नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात भूमी माणदेशाची. हा सर, आपली ओळख सांगा आणि यावरती जरा थोडस तुम्ही अ, संबोधित करा आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव बाबा पांडुरंग बनसोडे, माजी सरपंच. तात्यासाहेब आवताडेच्या अगोदर आम्ही एक वर्षभर केलेलं आहे. आता जे इलेक्शन जर पार पडलं याच्या अगोदर आम्ही भाऊंना गेले पंचवीस वर्ष मदतच केलेली आहे. आता काही गोष्टी थोड्याशा फरकाने का होणार, काही कारणास्तव मागच्या पाच वर्षात आम्ही जरा विरोध पार्टीत बसलो होतो. पण तसं बघायला गेलं तर विरोध पार्टीत बसलो ते काय कारण नाही आहे, परंतु भाऊंनी या गावासाठी भरपूर प्रयत्न केलेत, कामं दिलेत. बौद्ध समाजाला तिन्ही ठिकाणी सभामंडप दिलं आहे, रामोशी समाजाला सभामंडप आणि अनेक निधी त्यांनी दिलेले आहेत. त्यांचा अजून आटोकाट प्रयत्न आहे. आमच्या समाजासाठी त्यांनी संविधान भवनसाठी आज पंचवीस लाखाची तरतूद केलेली आहे, ते मंजूर झालेलं आहे. आता या सगळ्या कारणास्तव अजून भाऊने आम्हाला काय आश्वासनं दिलेले आहेत किंवा भाऊचं काम बघून आम्ही आमच्या मताशी निर्णय घेतला. आमचे काही जुने भाऊंचे कार्यकर्ते आहेत, त्यांनासुद्धा आम्ही मग तिथं उत्तम सर असतील, तानाजी टेलर असतील, आमचे कांता बनसोडे वगैरे अनेक लोकांची आता नावं घेता येत नाहीत, लक्ष्मण गुरुजी तर आहेतच, आणि नवीन कार्यकर्ते आमचे शिवराम, अमोल, अतुल असे बरेच लोक आहेत की जे जे आता उपस्थित नाहीत, परंतु या सगळ्यांनी मेहनत करून रामोशी समाजातील अनेक लोक तात्यासाहेब आवताडे एकटेच गेले आणि त्यांच्यामुळे तीनशे तेहतीसचं मत मिळा मतदान अधिक्य झालं असं बी काय म्हणता येणार नाही. आमचे कट्टर समर्थक सुहास रामोशी समाजाचे मल्हारी पंच आणि आमच्या काही, तर या सर्वांना मिळून आम्ही जे एकत्रपणे काम केलं त्याच्यामध्ये हे जे लीड आहे तो सगळ्यांचा वाटा आहे. आणि मग जुने आमचे कार्यकर्ते असतील, उत्तम सर वगैरे, आताच नाव घेतलं मी त्यांचं बी, तर या सगळ्यांनी मिळून कार्य केलेलं आहे. आता माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं तिन्ही समाज मिळून सुहास चव्हाण बी आहेत त्याच्यामध्ये, त्यांनी बी पक्षप्रमुख असल्या आपलं पक्षप्रवेश केल्यामुळं त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि अनेक नेते, अनेक कार्यकर्ते याच्या पाठीमागं खरं तर श्रेय हे कार्यकर्त्याचं जास्त असतं. पुढाऱ्यांनी काम करून आमच्यासारख्यांनी पुढं होऊन करणं आणि मागून पाठबळ मिळणं हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि हे सगळं आम्ही विचार करूनच भाऊंना आम्ही मदत केली. भाऊ आमची कामं पुढंच देणार आणि आमचं अजून काय मागणी आहे त्याबद्दल आम्ही काय कालांतराने जाणारच आहे, भाऊंच्याकडे चर्चा करणार आहे.
इथून पुढं पण करू. कायम त्यांच्या पाठीशी आम्ही राहू समाज.
आणि इथून पुढं आता ज्या पद्धतीनं तीनशे तेहतीसचं गाव स्वरूपी जे योगदान दिलेलं आहे त्याच्यापेक्षा अजून किती पटीनं आपल्याला जास्तीत जास्त करता येईल त्यासाठी मी अग्रेसर तिन्ही समाज आणि आमचे मित्रमंडळी असे राहणार आहेत. काही आमचे मुंबईकर सुद्धा इथं उपस्थित राहून गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांची आता मी इथं नावं सांगत नाही, परंतु त्यांचं सुद्धा अत्यंत मोलाचं सहकार्य आहे. धन्यवाद.